श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांचे विचार. विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ज्ञानपिपासा.
आंबेडकरांचे वडील ब्रिटिश लष्करात सुभेदार या पदावर असताना महू येथील रेजिमेंटच्या शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्य करत होते. त्यामुळेच आंबेडकरांना शिक्षणाची आस आणि वाचनाची आवड लागली असावी. ज्ञानपिपासा काय असते हे समजायचे असेल तर आंबेडकरांचे चरित्र वाचायलाच हवे. त्यांच्या जीवनातले शिक्षणाचे, पुस्तकांचे आणि ज्ञानाचे स्थान हे कुणालाही थक्क करणारे वाटावे. साताऱ्याला शाळेत असतानाही ते एक अभ्यासू विद्यार्थी होते. विल्सन हायस्कूल आणि एल्फिन्स्टन कॉलेज या मुंबईतील नामवंत शाळा व कॉलेजमध्ये त्यांनी शिक्षण घेतले. नंतर मुंबई विद्यापीठात अर्थशास्त्र व राजनीती विज्ञान या विषयांमध्ये स्नातकोत्तर पदवी संपादन केली. त्यानंतर सयाजीराव गायकवाड यांची शिष्यवृत्ती घेऊन लगेचच कोलंबिया विद्यापीठात शिक्षणासाठी अमेरिकेला प्रयाण केले. तिथे अल्पकाळात स्नातकोत्तर पदवी व डॉक्टरेट घेऊन बडोद्याला नोकरीसाठी हजर झाले. त्यांच्या डॉक्टरेटचा विषय ईस्ट इंडिया कंपनीचे प्रशासन व वित्त व्यवसाय हा होता. पण इतके शिक्षण व पदव्या घेऊन थांबते तर ते आंबेडकर कसले? एकोणीसशे एकवीसला लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे मास्टर ऑफ सायन्स आणि लगोलग रुपयांची समस्या, उगम व उपाय या प्रबंधावरती डॉक्टरेट मिळवली. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये अध्ययन करत असतानाच एकोणीसशे बावीसमध्ये सुप्रसिद्ध ग्रेज इनमधून बॅरिस्टर ही कायद्यातील सर्वोच्च पदवीही संपादन केली. इतक्यात त्यांच्या ज्ञानलालसेचे समाधान झाले नाही. त्यांनी कोलंबिया विद्यापीठासाठी ब्रिटिश भारतातील प्रांतीय अर्थव्यवस्थेचा विकास या विषयावर शोधप्रबंध लिहिला. त्यांचे वेटिंग फॉर अ व्हिसा हे पुस्तक कोलंबिया विद्यापीठाच्या पाठ्यक्रमामध्ये समाविष्ट केले गेले. एकोणीसशे बावन्नला त्या विद्यापीठाच्या मानद डॉक्टरेटचा सन्मानही आंबेडकरांना मिळाला. त्यांच्या शिक्षणाच्या पात्रतेची कीर्ती ऐकून हैदराबादच्या निजामांनी त्यांना मुख्य न्यायाधीशाचे पदही देऊ केले. आपल्या सामाजिक आणि राजकीय उद्देशांकडे दुर्लक्ष होईल म्हणून आंबेडकरांनी ते पद नाकारले. खरा विद्वान हा फक्त पुस्तके वाचून मोठा होत नाही, तर त्याला ग्रंथलेखन करून आपल्या ज्ञानाची संपदा इतरांपुढे ठेवावी लागते. आंबेडकर आयुष्यभर लिहित राहिले. सतरापेक्षा जास्त पुस्तके त्यांनी लिहिली. त्यांच्या पुस्तकांच्या विषयातील विविधता आणि आशयाचे वैभव थक्क करून सोडणारे आहे. जातीव्यवस्था, रुपयाची समस्या, काँग्रेस व गांधी, पाकिस्तान व विभाजन, बुद्ध आणि कार्ल मार्क्स, मनु आणि शूद्र, हिंदू धर्म अशा एकापेक्षा एक वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तके वाचताना त्यांच्या प्रखर बुद्धिमत्तेच्या तेजाने आपले डोळे दिपल्याशिवाय राहत नाहीत.
पण या पुढे जाऊन असे म्हणता येईल की खरा विद्वान हा पुस्तकी किडा किंवा शब्दरंजनात रमणारा नसतो. त्यांना आपले ज्ञान शिक्षण परिवर्तनासाठी द्यायची आकांक्षा असते. याच उद्देशाने एकोणीसशे अठराला सिडनॅम कॉलेजमध्ये पॉलिटिकल इकॉनॉमिक्सचे प्राध्यापक म्हणून ते रुजू झाले. पण विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय असूनही इतर प्राध्यापकांनी त्यांच्याबरोबर एकाच घड्यातून पाणी प्यायला नकार दिला. ते फार अस्वस्थ झाले. ते मुंबईतील लॉ कॉलेजचे प्राचार्यही होते आणि रामजस कॉलेज दिल्लीच्या कार्यकारी समितीचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवले. त्यांच्या ज्ञानसाधनेची अनेक उदाहरणं देता येतील, पण त्यांनी स्थापन केलेल्या शिक्षण संस्था आणि केवळ जणू पुस्तकांसाठी बांधून घेतलेले मुंबईतील त्यांचे निवासस्थान राजगृह ही त्याची दोन उत्तम उदाहरणे आहेत. त्यांच्या पन्नास हजार पुस्तकांचा अमूल्य ठेवा राजगृहात आहे. उत्तुंग प्रज्ञेचा, ज्ञानाचा असा उपासक आजवरच्या इतिहासात झाला नसावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ज्ञानपिपासा, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.